ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
आजपासून म्हणजे 1 जुलै 2024 पासून ब्रिटिशांनी लादलेला भारतीय दंड संहिता हा कायदा रद्द करण्यात आला असून भारतीयांनी बनविलेला भारतीय न्याय संहिता हा कायदा लागू झाला आहे. जुन्या कायद्यातील अन्यायकारक कार्यपद्धती व किचकट जाचक व्यवस्थेला आळा बसेल असे नवीन कायद्याकडून अपेक्षित आहे. देश ब्रिटिशांच्या गुलामगिरीत असताना इंग्रजांनी 1860मध्ये भारतीय दंडसंहिता निर्माण केली होती. यातील बहुसंख्य कलमांचा गैरवापर स्वातंत्र्यासाठी लढा देणाऱ्या देशभक्तांना स्वातंत्र्य लढ्यापासून दूर ठेवण्यासाठी करण्यात आला. परकीय गोरे हुकुमशहा गेल्यानंतर स्वकीय काळ्या सत्ताधाऱ्यांनी स्वकीयांना बांधून ठेवण्यासाठी ब्रिटिशांनी केलेल्या कायद्याचा सत्ता टिकवून ठेवण्यासाठी पुरेपूर वापर केला. मोदी सरकार आल्यावर भारतीय दंडसंहितेत मोठ्या प्रमाणात बदल केला, काही कलमे रद्द केली. पूर्वीचा कायदा सरकार धार्जिना होता, तर आत्ताचा कायदा नागरिकांच्या हितासाठी करण्यात आल्याचा दावा सरकारकडून करण्यात आला आहे. 1860च्या कायद्यात जवळपास 510 कलमांचा समावेश होता. नवीन कायद्यात ही संख्या 358 कलमापर्यंत मर्यादित करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे या कायद्याची अंमलबजावणी करताना पोलिसांनी आपल्या कार्यपद्धतीत मोठ्या प्रमाणात बदल करणे अपेक्षित आहे. मालेगाव पोलिसांकडून 1 जुलै 2024 पासून अंमलबजावणी करण्यात येत असलेल्या भारतीय न्याय संहितेच्या जनजागृतीसाठी शहरातून प्रचार फेरी काढण्यात आली. या रॅलीत पोलीस अधिकारी, विद्यार्थी यांचा मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदविला गेला. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
कायद्यात राहा, कायद्यात राहा, कायद्यात राहा, कायद्यात राहा, कायद्यात राहा, कायद्यात राहा, कायद्यात राहाल, कायद्यात राहाल, कायद्यात राहाल, कायद्यात राहाल, कायद्यात राहाल, कायद्यात राहाल, कायद्यात राहाल. नवीन कायदा कशासाठी? न्यायासाठी, न्यायासाठी. नवीन कायदा कशासाठी? न्यायासाठी, न्यायासाठी. नवीन कायदा कशासाठी? न्यायासाठी, न्यायासाठी. नवीन कायदा कशासाठी? न्यायासाठी, न्यायासाठी.
नवीन कायदा कशासाठी?
कायद्यात राहाल, कायद्यात राहाल, कायद्यात राहाल, कायद्यात राहाल.